महायुतीला मिळालेल्या मोठ्या यशानंतर सरकार दुसऱ्याच दिवशी बसेल आणि राज्याचा कारभार सुरू होईल असे सर्वांना वाटत होते. मात्र पहिले काही दिवस गेले ते मुख्यमंत्री पदाच्या तिढ्यावरून. हा तिढा सुटला तो शिंदे यांनी माघार घेतली तेव्हा. शिंदेंनी मुख्यमंत्री पदाच्या रेसमधून माघार घेतली आणि devendra fadanwis यांचा मुख्यमंत्री बनण्याचा मार्ग मोकळा करून दिला. मात्र त्या बदल्यात त्यांनी गृह खाते आणि 12 महत्त्वाची खाती मागितली. परंतु गृहमंत्रीपद सोडणे म्हणजे अप्रत्यक्षपणे अर्धी सत्ता शिंदेंकडे ट्रान्सफर करणे असा समज भाजपाच्या नेते मंडळीचा आहे. आता पुढे काय होऊ शकते ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी samiksha khade bolवर आपले स्वागत करते. महायुतीची होणारी बैठक 2 दिवस पुढे ढकलत काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde साताऱ्यातील आपल्या दरेगावामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे eknath shinde नाराज असल्याच्या चर्चा आहेत. मात्र शिंदेंचे विश्वासू सहकारी संजय शिरसाट यांनी eknath shinde हे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याने गावी गेले असल्याचे सांगितले. संजय शिरसाट म्हणाले, जेव्हा राजकीय पेच प्रसंग येतो तेव्हा मुख्यमंत्री साहेबांना विचार करण्यासाठी वेळ हवा असतो. त्यावेळी ते आपल्या गावी जातात. त्यांच्या गावात फोन लागत नाही, तेथे रेंज नाही. उद्या संध्याकाळपर्यंत ते आपला निर्णय घेतील. मोठा निर्णय म्हणजे eknath shinde सत्तेतून बाहेर पडून विरोधी पक्षनेते पद घेणार का, की आणखी त्यांच्या मनात दुसरे नियोजन चालू आहे, याच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. eknath shinde यांना भाजप हायकमांडने उपमुख्यमंत्री पद घेण्याची किंवा केंद्रात मंत्रिपद घेण्याची ऑफर दिलेली आहे. केंद्रात इतके सगळे मंत्री असून त्यांना फार प्रसिद्धी मिळत नाही किंवा त्यांचा एक चेहरा नसतो. सगळेच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी नसतात आणि केंद्रीय मंत्री 100% स्वतंत्रपणे कामही करू शकत नाहीत, हे eknath shinde चांगल्या प्रकारे जाणून आहेत. राज्यात उपमुख्यमंत्री पद घेतले तरीही त्याचा फार उपयोग राहणार नाही. उपमुख्यमंत्री म्हणजे त्याचे महत्त्व एका मंत्र्याएवढेच असते, याची सुद्धा जाण eknath shinde यांना आहे. devendra fadanwis यांच्याकडे उपमुख्यमंत्री पदासोबतच कॅबिनेट मंत्रिमंडळात दुसऱ्या क्रमांकाचे असलेले गृहमंत्री पद होते, म्हणून त्यांची पावर होती. गृहमंत्री पद ज्याच्याकडे असेल ते कायदा व सुव्यवस्थेवर नियंत्रण ठेवू शकतो, म्हणजेच त्याच्या हाती अर्धी सत्ता असते असे समजले जाते. म्हणून eknath shinde यांना उपमुख्यमंत्री पदासोबतच गृह खाते पाहिजे आहे. eknath shinde महायुती सरकारमध्ये गृहमंत्रीपद दिले तरच उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार असल्याची चर्चा आहे. दुसरीकडे अशीही चर्चा आहे की गृहमंत्रीपद दिले नाही तर eknath shinde सरकारमध्ये कोणतेही मंत्रीपद न घेता आपल्या विश्वासू नेत्याला उपमुख्यमंत्री करतील. मात्र भाजप विरोधात जाण्याची चूक करणार नाही, कारण त्यांना आज सत्तेत राहणे गरजेचे आहे. महायुतीला मिळालेल्या भव्य यशात विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेते पद महाविकास आघाडीतील कोणत्याही पक्षाला मिळणार नाही. त्यामुळे शिंदे सेनेने विरोधी पक्षनेते पद घ्यावे आणि सत्तेतून बाहेर पडावे असा एक विचार प्रवाह होता. मात्र शिवसेनेतील फुटीनंतर पक्षातील नेते मंडळी आपल्याकडे पुढील 5 वर्षे टिकून राहावे यासाठी एकनाथ शिंदेंना सत्तेत राहणे आवश्यक झाले आहे. दुसऱ्या बाजूला eknath shinde यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत राज्याच्या गृह खात्यासह 12 मंत्रिपदाची मागणी केली आहे.
भाजपने मात्र गृह खाते देण्यास नकार दिला असून उलटपक्षी मंत्रिमंडळात शिंदे गटाच्या 4 मंत्र्यांच्या समावेशाला भाजपने आक्षेप घेतल्याची माहिती मिळत आहे. eknath shinde यांच्या शिवसेनेतील अब्दुल सत्तार, दीपक केसरकर, तानाजी सावंत, संजय राठोड या 4 नेत्यांचा नवीन मंत्रिमंडळात समावेश करण्यास भाजपचा आक्षेप असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. या चारही मंत्र्यांनी केलेल्या कारभारावरून भाजपमध्ये नाराजी असल्याचे समजते. आता राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde याबाबत काय निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. eknath shinde यांनी त्यांच्याबरोबर आलेल्या आमदारांना अजूनपर्यंत नाराज केलेले नाही. अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, संजय राठोड यांना मंत्रिपद न देणे eknath shinde यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकते. तानाजी सावंत यांचा कुठल्याही परिस्थितीत मंत्रिमंडळात समावेश झाला पाहिजे अशी भूमिका eknath shinde यांनी घेतली आहे. तर दुसरीकडे भरत गोगावले यांना मंत्रिपदाचे वेध लागले असून त्यांना मंत्रिपद द्यावे लागले तर दीपक केसरकर यांना थांबावे लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारण उदय सामंत आणि दीपक केसरकर हे कोकणातील दोघे मंत्री असताना गोगावले यांना मंत्रिमंडळात समावेश केल्यास ही संख्या 3 होणार आहे. त्यामुळे आता या 4 नेत्यांच्या मंत्रिमंडळातील समावेशावरूनही भाजप आणि शिंदे गटात धुसफूस होऊ शकते. आता eknath shinde यांच्या निर्णयावर या नेत्यांचे भविष्य अवलंबून आहे. एकीकडे भाजपकडून मुख्यमंत्रीपदी devendra fadanwis विराजमान होणार असल्याची चिन्ह दिसत आहेत, तर दुसरीकडे भाजपने शिंदे गटातील 4 नेत्यांच्या मंत्रिमंडळात समावेशाला विरोध दर्शवल्याने वाटाघाटीचा तिढा वाढत असल्याचे दिसून राहिले. एकनाथ शिंदेंची एवढी दमछाक होत आहे ती अजित पवारांमुळे. अजितदादांनी शिंदेंचे गणित बिघडवले असे राजकीय समीक्षक सांगतात. अजित पवार यांनी निकाल जाहीर होताच devendra fadanwis यांच्या नावाला मुख्यमंत्री म्हणून पसंती दर्शवली. त्यामुळे एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी झाली. खरे तर एकनाथ शिंदेंना अपेक्षा होती ती अजित पवारांच्या साथीची. eknath shinde यांना मुख्यमंत्रीपदासाठी अजित पवार समर्थन देतील असे त्यांना वाटत होते. मात्र निकालानंतर अजित पवार आणि devendra fadanwis यांची जवळीक वाढताना दिसत आहे आणि eknath shinde हे फडणवीसांच्या दूर जाताना दिसत असल्याचे चित्र महाराष्ट्राने अनुभवलेले आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेंचे सत्ता समीकरणाचे गणित बिघडल्याचे बोलले जाते. याबद्दल आपल्याला काय वाटते? भाजप eknath shinde यांना गृहमंत्रीपद आणि जी खाती मागितली ती देणार की अजित पवारांना सोबत घेऊन सत्ता स्थापन करून eknath shinde यांना साईडलाईन करणार? ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच खडानखडा माहितीसाठी आमचे khade bol चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.